फाल्गुन शुक्ल चतुर्दशीला आपण होळी साजरी करत असतो. याला हुताशनी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात. होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील जे काही संकट आहे, जे काही शारीरिक मानसिक कष्ट आहे याचं दहन करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. आणि हे जे काही उपाय आहे ते तुम्ही वर्षातून एकदाच करू शकता. ते कुठले तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं की ताई हुताशनी पौर्णिमा जर तेरा तारखेला आहे तर सत्यनारायण कधी करावं? बघा, सत्यनारायण हे पौर्णिमेच्या कालावधीमध्येच करायचं असतं. आता पौर्णिमा तेरा तारखेला सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी लागणार आहे आणि चौदा तारखेला दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, आपल्याला पौर्णिमेचं सत्यनारायण हे तेरा तारखेला संध्याकाळी करायचं आहे. हा खूप मोठा प्रश्न होता, त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं. आजच्या व्हिडिओमध्ये वर-, वर्षातून एकदाच केले जाणारे अतिशय प्रभावी उपाय जे तुम्ही होळीच्या अग्नीमध्ये त्याचं तुम्हाला दहन करायचं आहे. शारीरिक अडचणी आहे, मानसिक कष्ट आहे, त्याच्याच बरोबर संसारिक अडचणी आहे, यातून मात करण्यासाठी आपलं आरोग्य सुदृढ राहावं, कारण आपली आरोग्य हीच आपली खूप मोठी संपत्ती आहे. त्याच्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आहे जे तुम्हाला आवर्जून करायचे आहे आणि हे तेवढे प्रभावी पण आहे. उपाय करत असताना मनात एक सकारात्मकता विचार असणं हे खूप महत्त्वाचं आहे. जेवढा सकारात्मकतेने तुम्ही कुठले पण उपाय करत असता तेवढा तुम्हाला फायदा होत असतो. सगळ्यात आधी मनासारखा जोडीदार मिळावा, तर मला एक सांगायचं आहे, मनासारखा जोडीदार मिळावा याच्यापेक्षा सुयोग्य जो-, जोडीदार मिळावा म्हणून आपल्याला त्या होलिकेमध्ये काही गोष्टी दहन करायच्या आहेत. आता ज्यांना मासिक धर्म सुतक वेताळ असेल तर त्यांना हे हा, अ, उपाय म्हणजे हे जे काही तुम्हाला उपाय सांगणार आहे ते तुम्हाला करता नाही येणार, मग तुम्हाला हे डायरेक्ट दोन हजार सव्वीसच्याच होळीला करता येईल. आता उपाय काय आहे, सर्वप्रथम मनासारखा जोडीदार मिळावा <clears throat> किंवा सुयोग्य जोडीदार मिळावा म्हणून उपाय करायचा असतो. मनासारखा जोडीदार मिळावा हे आपलं क्षणिक सुख असतं, पण आपल्यासाठी जो योग्य वर आहे, वधू आहे, तो मिळावा म्हणून उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, सात आपल्याला हळकुंड घ्यायचे आहे, अख्खाले हळकुंड सात, सात सांगितलं आहे तर सातच घ्यायचे. ते तुमच्या स्वतःवरनं उतरून टाकायचे. ज्याला लग्न व्हावं, अगदी ताई माझं, अ, म्हणजे डिवोर्स झाला आहे, मला दु-, दुसरं लग्न करायचंय असं जरी तुमचं असेल तरी सुद्धा तुम्ही हा जो काही उपाय सांगताय ते तुम्हाला करायचा आहे. उपाय काय करायचा तर सात हळकुंड, सातच हळकुंड स्वतःवरनं उतरायचे क्लॉकवाईज, म्हणजे गोल गोल. आपण ज्या पद्धतीने गोल गोल, आता मी माझ्यावरनं करते तर ते गोल गोल, आता फ्रंट कॅमेरामुळे हे तुम्हाला उलट वाटत असेल पण हे असं गोल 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 माझ्यावरनं करते ना तर मग माझा गोल भाग मी कसा गोल काढणार या पद्धतीने. तर तुम्हाला हे सात वेळा असं स्वतःवरनं उतरवायचं, कुठला मंत्र जाप करायची गरज नाही, फक्त उतरवत असताना माझ्यासाठी सुयोग्य जोडीदार मिळावा अशी प्रार्थना करायची आहे. आता हळकुंड केव्हा उतरून टाकावं तर बघा, तुम्ही दुपारी जरी हा प्रयोग केला किंवा होळी दहन झाली आहे बाहेर, तुम्ही घरात, घरातच करायचा. हा जो काही प्रयोग तुम्हाला सांगितलाय तो तुम्हाला घरातच करायचा आणि जाऊन त्या होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचा.
दहन केल्यावर प्रार्थना करायची की माझ्यासाठी जो सुयोग्य जोडीदार आहे तो मला मिळावा. हा झाला पहिला उपाय जो तुम्हाला करायचा आहे. दुसरा उपाय तुम्हाला सांगते. आजकाल मेडिकल कंडिशन सगळ्यांच्या खूप खराब झाले आहे. मग त्याच्यामध्ये थायरॉइड असो, बीपी असो, शुगर असो, पीसीओडी असो, लग्नानंतर गर्भधारणा होत नाही, त्याच्या बरेच हे काही कारण असतं. मग थायरॉइड आहे किंवा पीसीओडी आहे एक एखाद्याला एखाद्या स्त्रीला, किंवा शुगर आहे किंवा बीपी आहे, तर याच्यामुळे थोडंसं आपल्याला प्रेग्नन्सीला अडचणी येतात. किंवा आजकाल तीच नाही होत तर लगेच बीपी शुगर लागतं आणि कधी कधी शुगर इतकी हाय असते सुरुवातीला तर आपल्याला इन्सुलिन पण देतात. तुम्हाला माहिती असेल तर, तुमच्या घरात कोणी असेल तर. तर याच्यातून आपल्याला सुटका मिळावी म्हणून आपल्याला त्या होलिकेला काही गोष्टी दहन करायच्या आहेत. आपलं आरोग्य चांगलं व्हावं याच्यासाठी तर करायचं आहे, पण हे ज्या काही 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 लोकांना असतं बघा आजार म्हणतात, बीपीची गोळी तर ती शेवटपर्यंत तुमच्यासोबत असते, थायरॉइडची पण सुद्धा गोळी असते की कमी कमी प्रमाणात ती होत जाते, पण हो ती गोळी सुद्धा तुम्हाला घ्यावीच लागते. मग त्याच्यासाठी आपल्याला जर काही अडचणी असेल अशा की बुवा आपल्याला गोळ्या नको आहे आणि गोळ्या कोणालाच नको असतात तुमच्या, तुम्ही काय मी काय, किंवा ना एखादं औषध असतं जे मरेपर्यंत तुम्हाला घ्यावं असतं, घ्यायला पाहिजे असं जर तुम्हाला पाहिजे, जर तुमच्या आयुष्यात असेल आणि जर तू तुम्हाला वाटते की हे मला नको आहे, मला यातून सुटका हवी आहे, तर तुम्हाला काय करायचं, पाच गोमती चक्र, पाच पिवळ्या कवड्या, लक्षात घ्या, पाच गोमती चक्र, पाच पिवळ्या कवड्या हे एका काळ्या रंगाच्या कापडामध्ये गुंडाळायचं. आणि जी गोळी तुम्हाला चालू आहे आता B P, thyroid, sugar, P C O D, P काय जे असेल तुम्हाला, जो काही आजार असेल किंवा याच्या व्यतिरिक्त पण कुठला आजार असेल तर ती गोळी असेल किंवा एखाद्याला टॉनिक चालू आहे, औषध चालू आहे, तर आता तुम्ही म्हणाल औषध कसं टाकायचं, कारण ते लिक्विड फॉर्ममध्ये असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर गोळी असेल तर त्या पाच कवड्या, पाच गोमती चक्र, त्याच्यामध्ये एक गोळी टाकायची, त्या काळ्या कपड्यामध्ये बांधायची. आता ज्यांना औषध चालू आहे, ज्यांना इन्सुलिन चालू आहे, तर त्यांनी काय काय करायचं, तर आपण जेव्हा औषधाचा एक ड्रॉप घेतो, एक थेंब त्या काळ्या रंगाच्या कापडात तुम्ही लावा, अर्थात ते थोडंसं ओलं होणार आणि ते त्याची एक गाठण बांधायची आणि ती होलिकेमध्ये दहन करायची. होलिकेमध्ये दहन करत असताना आपल्याला हीच प्रार्थना करायची आहे की मला जे काही शारीरिक मला कष्ट आहे, मला ज्या काही अडचणी आहे, जो काही माझा आजार आहे तो लवकरात लवकर कमी होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. आता हळकुंड स्वतःचे स्वतःवरूनच उतरवायचे, मुलाने आईवरनं, आईने मुलावरनं असं नाही, आपण आपलेच करायचे. आता समजा मला मासिक धर्म आला आहे तर मी कोणाकडनं करून घेऊ का, आता मला लग्न कराय करायचं आहे तर मी माझाच उतारा माझा माझा मी करेल. ज्यांना मासिक धर्म सूतक पेटाळ असेल त्यांना हा उतारा करता येणार नाही. दुसरं, जे काही तुम्हाला मी काळ्या रंगाच्या एखाद्या कपड्यामध्ये गुंडाळून जे काही उपाय सांगितला आता तो तुम्ही संध्याकाळी करू शकता आणि होलिकेमध्ये दहन करू शकता. हे सगळे उपाय करत असताना ना कोणाला सांगू नका किंवा तिथे जाऊन स्वतःवरनं उतरून लगेच टाकू नका, हे सगळं घरातच करा.
कारण अर्थात होलिका दहन करण्यासाठी बरेच लोक आलेले असतात आणि त्यांच्यासमोर आपलं असं काही नको. मग जरी तुम्ही त्या होळीच्या अग्नीमध्ये जरी टाकलं तरी गुपचूप टाका, सगळ्यांना सांगू नका हे सगळं तुम्ही काय करताय म्हणून. त्याच्याबरोबर आपलं आरोग्य चांगलं व्हावं आणि खरं तर आपलं आरोग्य ही खूप मोठी धनसंपदा आहे आपल्यासाठी आणि ते चांगलं व्हावा व्हावं जर तुम्हाला असं वाटत असेल तर अतिशय सुंदर आणि प्रभावी उपाय आहे जो तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, कडुलिंबाची पानं घ्यायची आहे. कडुलिंबाच्या पाण्यामध्ये आपल्याला तर एखाद्याला नेहमी आजारी तो पडत असेल तर किंवा आपलं आरोग्य चांगलं व्हावं, कारण कितीही पैसा कमवा आणि जर तो दवाखान्यात जात असेल तर त्याला काहीच काहीच अर्थ नाही आहे. आपलं आरोग्य चांगलं व्हावं जर असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, कडुलिंबाची पानं अगदी दोन चार कडुलिंबाची पानं घ्या. त्याच्याबरोबर तुम्हाला सात लवंगा घ्यायच्या आहे, सहा ते सात लवंगा घ्या. लवंग घेताना खाली असावी, फुलासकट लवंगा तुम्हाला घ्यायची आहे. आणि एक कापराची वडी, एक कापराची वडी किंवा एक कापूर, छोटा मोठा साईज काही पण असू शकते. हे तिन्ही पण वस्तू तुम्हाला घ्यायच्या आणि स्वतःवरनं उतरवायच्या. आता समजा एखादा घरात आजारी व्यक्ती असेल किंवा म्हणतो ना की लहान मुलं आहेत, सतत आजारी असतात, किंवा आपलंही आर्थिक चांगलं व्हावं किंवा आपलं पण आरोग्य चांगलं व्हावं, आर्थिक नाही आरोग्य चांगलं व्हावं, तर स्वतःवरनं हा उतारा करायचा आहे. स्वतःचा स्वतःवरनं करावा हा करायचा उतारा आणि तो होळीच्या अग्नीमध्ये दहन करावा. पहिला जो उपाय सांगितला तो लग्नासाठी आहे. दुसरा जो सांगितला तर गोळी औषध असेल त्याच्यासाठी आहे. तिसरा स्वतःचं आरोग्य चांगलं व्हावं, सतत आजारी आहे, दवाखाना करावा लागतो असं जर असेल तर तो तिसरा जो उपाय आहे तो तुम्हाला त्याच्यासाठी सांगितला आहे. त्याच्याबरोबर आर्थिक प्रगती व्हावी. आता पैसा सगळ्यांना हवा हवा हवासा वाटतो, तर होळीच्या अग्नीमध्ये त्या आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझी आर्थिक प्रगती चांगली व्हावी म्हणून तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. अगदी अखाले कुठल्या पण ब्रँडचे तांदूळ घ्या. तांदूळ घेत असताना ते अखाले असणं महत्त्वाचं आहे. ते तांदूळ घ्या, त्याच्यावर फक्त हळदी कुंकू टाका आणि एक हळकुंड घ्यायची आहे. हो, मूठभर तांदूळ घ्या, तुमच्या मुठीमध्ये बसेल एवढं हळकुंड घ्या आणि ते स्वतःवरनं तुम्हाला उतरवायचे आहे. हे सगळे उतारा करताना मनात एक सकारात्मकता असणं महत्त्वाचं आहे की माझी आर्थिक प्रगती चांगली होणार आहे. आता हे करून तुम्हाला लाख रुपये मिळणार मी असं अजिबात म्हणणार नाही आहे, पण होलिकेमध्ये आपली जोपर्यंत आपल्या घरातली दरिद्री जात नाही ना तोपर्यंत माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई आमचा पैसाच टिकत नाही. काही काही लोकांचं बघतो आपण की एवढासा पगार आहे, सगळं छान मॅनेज करतात आणि आमच्याकडे एवढासा असो किंवा कमी असो जास्त असो पैसाच टिकत नाही. तर याच्या वेळी म्हणजे जर अशी सिच्युएशन तुमच्या घरात असेल तर तुम्ही हा उपाय करायला हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, मुठभर तांदूळ घ्या, त्याला त्याच्यावर हळद कुंकू टाका आणि एक हळकुंड घ्या, स स्वतःवरनं उतरून तुम्ही त्या होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचं आहे. आता काय करायचं, होळीच्या अग्नीमध्ये दहन करताना सगळ्यांसमोर ते तांदूळ तर फेकू शकत नाही, मग ते एका काय म्हणतो ना आपण कागदामध्ये ते गुंडाळा, त्याचं गाठण बांधा आणि मग तुम्ही होळीच्या अग्नीमध्ये टाकू शकता. हे जे उतारा करतो तर हे तुम्ही सकाळी करून ठेवा, दुपारी करून ठेवा, संध्याकाळी करून ठेवा आणि नंतर तुम्ही होलिकेच्या अग्नीमध्ये तुम्ही दहन करू शकता जर तुमची इच्छा असेल तर, किंवा त्याच वेळेस जर तुम्ही जाणार असेल तर तेव्हा केलं तरी हरकत नाही. आता हे सगळे उपाय ज्यांच्या घरात खरंच एखाद्याचं लग्न व्हायचं आहे, ज्यांच्या घरात एखादं व्यक्ती आजारी आहे किंवा थोडीशी फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही हे सगळे उपाय करू शकता. बऱ्याच वेळा असं पाहिलं जातं की होळीच्या अग्नीमध्ये फक्त नारळ टाकलं जातं, पण ते नारळ पण असं बघतो ना, जसं आपण पाण्याचा काय म्हणतो ना सडा मारतो ना, त्या पद्धतीने डायरेक्ट ते नारळ असं फेकलं जातं. लक्षात घ्या, नारळ हे शुभतेचं प्रतीक आहे, नारळ हे मांगल्याचं प्रतीक आहे. त्या नारळाला सुद्धा स्वतःचा मान सन्मान देणं महत्वाचं आहे. मग ते कसं करायचं, नारळ आपल्या दोन्ही हातात घ्या, त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करा. ना नारळाचा शेंडा होलिके म्हणजे त्या होळीसमोर असावा, म्हणजे आपल्या अपोजिट बा बाजूला, आपल्या विरुद्ध बाजूला तो नारळाचा शेंडा म्हणजे समोर असावा थोडक्यात. आणि त्या होलिकेला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात सुख, शांती, समाधान, आयु, आरोग्य ना नांदू दे, घरात भरभराट येऊ दे, ज्या काही तुमची इच्छा असेल, शारीरिक मानसिक कष्ट आहे ती कमी होऊ दे, अशी प्रार्थना करून व्यवस्थित ते होळीच्या अग्नीमध्ये दहन करायचे. आता व्यवस्थित करणं म्हणजे काय, एक तर होळीची अग्नी एवढी असते की त्याच्या झळा पण आपल्याला लागतात, पण दोन्ही हाताने शक्य असेल तर करा, नाहीतर उजव्या हाताने तुम्ही तो जो नारळ आहे तो त्या होळीच्या अग्नीमध्ये दहन करा. नाहीतर काही लोक डायरेक्ट घेतात आणि फेकतात, असं असं नाही करायचं. आणि हे हे चुकीचं आहे, कारण त्याचाही त्याचा मान सन्मान देणं महत्त्वाचं आहे. तुम्ही दोन्ही हाताने जर शक्य असेल तर टाकणं तर तुम्हाला तर अतिशय उत्तम, नाहीतर फक्त उजव्या हातात घ्या आणि व्यवस्थित तुम्ही त्या होळीमध्ये दहन करा. कुठली पण प्रक्रिया करताना त्याचा मान सन्मान देणं आणि ती व्यवस्थित करणं तेवढं महत्त्वाचं असतं. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.